गम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा जिगम्बरजीपाद बलवद जिगम्बरा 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 哇，我你天呐，你要漂亮！ I'm すごい श्री दत्त देवस्थान मोराळे पेड यांचेकडून सूचना देवस्थानच्या अधिक माहितीसाठी पुढे दिलेल्या कोणत्याही मोबाईल नंबरला व्हॉट्सअप किंवा फोन करू शकता महत्त्वाची सूचना फोन करण्याची वेळ गुरुवार व्यतिरिक्त गुरुवारी सर्व सेवेकरी मंदिरात सेवेला असल्यामुळे गुरुवार सोडून इतर सर्व दिवस सकाळी अकरा ते संध्याकाळी सहापर्यंतच आहे त्यामुळे इतर वेळी फोन किंवा व्हॉट्सअप करू नये ही विनंती काकांशीच बोलण्याचा हट्ट धरू नये आमचे सर्व सेवेकरी जी माहिती देतील त्याचे अवलोकन करावे आमचे प्रत्येक सेवेकरी आपापल्या संसाराचे राहड गाडगे चालवत तुम्हाला वेळ देत असतात याचे भान असू द्यावे रात्री अपरात्री फोन करून त्यांना त्रास होईल असे कृत्य करू नये ही विनंती आपले अनमोल सहकार्य लाभेल ही अपेक्षा धन्यवाद गुरुदेव दत्त